नमस्कार मंडळी, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच आपल्या लाडक्या महाराजांचा जन्मदिवस, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. तर आज मोठ्या प्रमाणात आपण साजरा केला पाहिजे, कारण आपल्या आज दैवताचा पूजा करणं हे खरंच गरजेचे आहे. तर मी आज केली आहे पूजा, छोटीशी केली आहे. महाराजांची पूजा करायला काही एखादा दिवस महत्त्वाचा नाही आहे, आपण प्रत्येक दिवशी महाराजांची पूजा केलीच पाहिजे, आराध्य देवताची आपल्या पूजा केलीच पाहिजे. पण का आज त्यांचा जन्मदिवस आहे, आज तर आपण आवर्जून पूजा केली पाहिजे, कारण आपण आपल्या प्रत्येक कुटुंब मेंबराचा बड्डे सेलिब्रेट करतो, घरात सेलिब्रेशन असतं, सगळं करतो आपण. तर महाराजांचं का नको? महाराज हे आपले देवता आहेत, त्यामुळं त्यांचा बड्डे केलाच पाहिजे. तर आज त्यांची जयंती आहे, तर आम्ही जयंती साजरी कराय करायचा प्रयत्न छोटासा केला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी पूजा नक्की सांगा, आणि तुम्ही शिवजयंती साजरी करता का हेही नक्की सांगा. तर आम्ही अशा प्रकारे शिवजयंती साजरी केली, महाराजांची आरतीही करून घेतली आहे आज आम्ही. तर आज महाराज खूपच छान दिसत आहेत, मूर्ती खूपच छान आहे माझी. आणि ही मूर्ती तीन वर्षापूर्वीची आहे, पण असं वाटत नाही की ही जुनी मूर्ती आहे. आणि हा फोटोही खूप जुना आहे, पण असं वाटत नाही. आणि आज शिवाजी महाराजांची पूजा केल्यानंतर असं घरात एक आनंदी वातावरण झालं आहे आणि खूप खूप छान वाटत आहे. आज शिवजयंती आहे, तर शिवाजी महाराजांनी खूप कष्टाने स्वराज्य स्थापन केले आणि आपण आज इथे आहोत फक्त शिवाजी महाराजांमुळे आहे मुळे आहे. सर्व श्रेय हे शिवाजी महाराजांना जातो, कारण आपण आज कुठलीही गोष्ट क करतो आहे तर ते फक्त शिवाजी महाराजांनी, आणि याचं स्मरण आपण आयुष्यभर ठेवलं पाहिजे. आणि ते त्यांनी दिलेली शिकवण हे आपल्या जीवनात आपण प्रत्येक वेळेला सा जपून वापरली पाहिजे शिकवण. फक्त शिवजयंती करणं म्हणजे शिवाजी महाराजांचे आपण सेलिब्रेट जयंती करत नाही, तर त्यांनी दिलेली शिकवण आपण आपल्या आयुष्यात रुजवणं म्हणजेच खरी शिवजयंती होईल. तर आज आपण ती फक्त संस्कृती सांभाळून आपण शिवजयंती साजरी केली पाहिजे आजकाल तसे होत नाही, तर तेही व्हायला पाहिजे. आणि आपण जे स शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिली आहे ते आपल्याला पुढच्या पिढीला द्यायची आहे. त्यामुळे आपण ही शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण योग्य प्रकारे दिली पाहिजे पुढच्या पिढीला, तर ती आपल्या वागणुकीतून दिसली पाहिजे. तर आम्ही गेलो होतो रात्री शिवजयंती साजरी करायला. तर आमच्या इथे एक शिवजयंती खूप छान प्रकारे सेलिब्रेट केली गेली आहे. तर तिथे एक रांगोळी काढली आहे, राजे म्हणून टाकलं आहे. आणि ही मूर्ती इतकी छान आहे की मनाला एका प्रकारे असं समाधान समाधान नाही म्हणता येईल, एक प्रकारे असं एक हूर भरून येते की शिवाजी महाराजांची मूर्ती बघितल्यावर असं वाटतं आपण शिवाजी महाराजांच्या काळात आहोत काय, की ही मूर्ती इतकी बोलकी होती. आणि आज शिवजयंती आहे तर तरी पण आपण असं शिवाजी महाराजाबद्दल जे आपल्याला वाटतं ते खूप आपण शब्दात सांगू शकत नाही आज या शिवजयंतीला, शिवजयंती असल्यामुळे आज. तर आम्ही गेलो होतो, तर खूप छान मंदिर केल्यासारखं शिवजयंती निमित्त त्यांनी आत्ता तयार केलं होतं. पहिलं नव्हतं तिथे, पण आज शिवजयंतीमुळे तयार केलं होतं. खूप गर्दी होती. शिवाजी महाराजांचे सर्व फोटो लावले होते, त्यांचे जे जीवनात होऊन गेलेले गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या आपल्या सर्वांना माहीत आहेत त्या गोष्टीचे चित्र या भिंतीवर लावले आहेत. आणि एक प्रकारचं मंदिर दिसत आहे, एक शिव मंदिर असं वाटत आहे. आणि नंतर मग शिवाजी महाराजांची पालखीही काढण्यात आली आणि पारंपरिक पद्धतीनं सर्व करण्यात आलं होतं. ते एक मनाला समाधान देण्याजोगं होतं. ढोल ताशा पथक हे आणि आव जास्त आवाज नाही. खरं खूप छान वाटलं की कुठंतरी परंपरा आपण जपतो आहे आणि ह्याच परंपरा आपल्याला दुसऱ्या पिढीला द्यायच्या आहेत. त्यामुळं खूप छान प्रकारे साजरी केली आहे. महाराजांची महाराजांना पालखीत बसवण्यात आलं, कारण आपण एखादा सण असेल तर प्रत्येक देवाची मूर्ती देवाचं पूजनमध्ये त्यांना पाळण्यात घालतो, तर मग शिवाजी महाराजांची पण पालखी काढण्यात आली. हे आपण आपल्या सणानिमित्त सगळेजण एकत्र येतो, सेलिब्रेट करतो, त्यातून आपली एकी लक्षात येते. त्यामुळं सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट केलं पाहिजे आणि हा एक आपला सणच आहे, कारण सण जसे सेलिब्रेट करतो तसे शिवजयंती पण एक सण आहे, त्यामुळं आपण शिवजयंती पण सेलिब्रेट केलीच पाहिजे. खूप छान तयारी केली होती, सर्वजण फेटे घालून आले होते, महिलांनीही फेटे घातले होते, खूप छान दिसत होत्या सगळ्याजणी. आणि याच इथं आहे महाराजांची पालखी. तर इथं बायका उभारल्या होत्या, दर्शन घेत होत्या महाराजांचं, त्यामुळं दिसत नाही, पण खूप छान असं डेकोरेशन पण केलं होतं. म्हणजे खूप असं छान वाटत होतं सर्व सर्वच गोष्टी. आणि गर्दी तर खूपच होती.
कारण शिवजयंती म्हटल्यावर गर्दी तर असणारच. लायटिंग हे परत खूप सारे फटाक्या वाजवल्या गेल्या आणि खूप वातावरण खूप छान वाटत होतं. आणि आता तुम्हाला पुढे दाखवते महाराज किती पालखीत छान दिसत आहेत. शिवाजी महाराजांची मूर्ती खूप आखीव रेखीव आहे, त्यांना खूप छान सजवलं आहे. पालखीही खूप छान सजवलेली होती. ते डोळे तृप्त करणारे हे दृश्य आहे आणि हे आम्ही डोळ्यात खूप मावून घ्यायचा प्रयत्न केला, पण खरंच खूप क कधी न विसरणार आहे आणि इतकी पॉझिटिव्ह वाटत होतं सगळं. तर ही जी शिवजयंती आम्ही कधीच विसरणार नाही. हा फोटो पाहूनच खूप मनाला शांत वाटते. तो पाहून खूप छान वाटत होतं, तरोताजा वाटत होतं. खूप असं शिवभक्त असल्याची फिलिंग येत होती. आणि त्यामुळं सजावट खूप छान केली. होडीत बसलेले शिवाजी महाराज
हर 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 हर.
आहे. आणि इथे रोज पूजा केली जाते. दुसरीकडे मी कधीच पाहिलं नाही कुठे पूजा केली शिवाजी महाराजाची. इथे रोज पूजा केली जाते या मंदिरात. आणि नंतर आम्ही घरी आलो, घरी दिवा लावला शिवाजी महाराजांना, रात्रीची आरती केली आम्ही शिवाजी महाराजांची. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.